पिंपळगावला नगरपरिषद पुढील तीन महिन्यात करा असे आदेश आता उच्च न्यायालयाने शासनाला दिले जनहित याचिकाकर्ते सतीश मोरे यांनी याबाबत पत्रकार परिषदेत माहिती दिली पिंपळगाव बसवंत शहराने सर्व निकष पूर्ण केले असल्याने तीन महिन्याच्या कालावधीच्या आत नगर परिषदेचा दर्जा द्यावा असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने राज्य शासनाला दिले न्यायालयाच्या निर्णयाने पिंपळगावच्या भाळी नगर परिषदेचा तिलक लागण्याची बहुप्रतीक्षित क्षण लवकरच येण्याची याचिकाकर्ते भाजपाचे वनते सतीश मोरे यांनी याबाबत पत्रकार परिषदेत माहिती दिली स्वर्गीय राजेंद्र मोरे पतसंस्थेच्या सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेला बापूसाहेब पाटील दत्तात्रय काळे मदन घुमरे दिगंबर लोहिते प्रशांत घोडके प्रवीण मोरे सुहास शिंदे राहुल विधाते आशिष विधाते पंकज होळकर रोहित कापुरे अल्पेश पारक संदीप झुटे गणेश मोरे लखन शिंदे श्याम मोरे आदी उपस्थित होते बारा जून रोजी मुंबई हायकोर्टाने पिंपळा ग्रामपालिकेचं पिंपळगाव नगरपरिषदेमध्ये रूपांतर व्हावं याच्यासाठी मी फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये जी जनहित याचिका दाखल केली होती त्या याचिकेच्या अनुषंगाने बारा जून रोजी हायकोर्टाने त्या ठिकाणी निकाल दिला आणि त्या निकालामध्ये हायकोर्टाने असं स्पष्ट म्हटलंय की बावीस मार्च दोन हजार सात रोजी जी प्राथमिक उद्घोषणा पिंपळाव ग्रामपालिकेचं नगर परिषदेमध्ये रूपांतर व्हावं याच्यासाठी जी झाली होती आणि त्यानंतर या ग्रामपालिकेचं नगर परिषदेमध्ये रूपांतर जे झालं नाही जवळपास ही उद्घोषणा होऊन सतरा ते अठरा वर्ष त्या ठिकाणी झाले आणि त्यानंतरसुद्धा ही नगर परिषद झाली नाही त्यामुळे मी सुद्धा जनहित याचिका त्या ठिकाणी दाखल केली होती त्या अनुषंगानं कोर्टाने स्पष्ट सांगितलेलं आहे की बावीस मार्च दोन हजार सात रोजी जी उद्घोषणा त्या ठिकाणी झाली आहे प्राथमिक तीच ग्राह्य धरून त्याच्यानंतर आलेल्या ज्या हरकती आहेत मते चार का पाच हरकती वेळेस दोन हजार बावीस बावी मार्चच्या दोन हजार सात रोजी त्या ठिकाणी आलेल्या होत्या त्या जवळपास निकाली काढलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर जवळपास तीन महिन्यामध्ये म्हणजेच कोर्टाने तर तारीखसुद्धा दिली की अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या आत राज्य सरकारने या पिंपळगाव ग्रामपालिकेचं पिंपळगाव नगरपरिषदेमध्ये रूपांतर करावं असे स्पष्ट आदेश मुंबई हायकोर्टाने या ठिकाणी दिलेले त्यामुळे मी या निर्णयाचं निश्चितपणानं स्वागत करतो आणि खऱ्या अर्थानं जवळपास सतरा अठरा वर्षापासनं या ग्रामपंचायतचं नगरपरिषदेमध्ये रूपांतर व्हावं परंतु अनेक राजकीय हेतूंनी खऱ्या अर्थानं हे जे थांबलेलं होतं त्याचा मार्ग माझ्या दृष्टीनं या ठिकाणी मोकळा झाला आणि लवकरात लवकर या ग्रामपालिकेचं नगर परिषदेमध्ये रूपांतर होईल यामध्ये कुठलाही टॅक्स नागरिकांचा वाढणार नाही उलट कमी टॅक्समध्ये कमी करामध्ये चांगल्या सुधारणा चांगल्या सुखसोयी या नागरिकांना या नगरपरिषदेच्या माध्यमातून मिळतील हा विश्वास मला निश्चितपणानं या ठिकाणी आहे मी या निर्णयाचं कोर्टाचा जो निर्णय दिला त्या निर्णयाचं मी आणि भारतीय जनता पार्टी पिंपळा बसवंत यांच्या वतीनं स्वागत करतो आणि निश्चितपणानं लवकरात लवकर या ग्रामपालिकेचं नगर परिषदेमध्ये रूपांतर होईल हा विश्वास या ठिकाणी मला आहे स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी पुष्कर खनसाळी निफाड